शिर्डीच्या साईंच्या मूळ पादुकांचे आगमन, शहर भक्तिभावात रंगले. वर्धा शहरात आज शिर्डी येथील श्री साईबाबांच्या मूळ पादुकांचे आगमन झाले असून संपूर्ण शहर भक्तिभावाने उजळले आहे. वंजारी चौकातून साई मंदिरापर्यंत भव्य मिरवणूक करण्यात आली. फुलांची सजावट केलेल्या पालखीत पादुका विराजमान करण्यात आल्या होत्या. साईनाथ महाराज की जय च्या जयघोषात साई भक्तांनी मार्गभर स्वागत केले. या मिरवणुकीत महिला मंडळे, युवक आणि विविध भक्त मंडळांनी सहभाग घेतला. ढोलताशांच्या निनादात, टाळ शिपळ्यांच्या तालावर शहर साईमय झाले. ही पवित्र पादुका वर्ध्यातील चौथ्यांदा साई मंदिरात आले आहे. मंदिर परिसरात विशेष सजावट व आरतीचे आयोजन करण्यात आले आहे. भाविकांसाठी सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत दर्शनाची व्यवस्था केली असून दिवसभर शेकडो साई भक्तांनी मंदिरात गर्दी केली आहे. भक्तांच्या सोयीसाठी साई मंदिर संस्थानकडून विशेष नियोजन करण्यात आले आहे. स्वतंत्र रांगा, पिण्याच्या पाण्याची सोय तसेच स्वयंसेवकांची नियुक्ती करण्यात आली आहे. या आगमनामुळे वर्धा शहरात भक्ती, श्रद्धा आणि साई प्रेमाचे वातावरण निर्माण झाले आहे. शिर्डीचा पवित्र पादुकांच्या दर्शनाने वर्धातील साई मंदिराने आज शिर्डी आणि मंदिराचे स्वरूप धारण केले असून भक्तांच्या जयघोषात साई भक्तीचा महासागर उसळला आहे.
जगातील करोडो लोकांचे, साई भक्तांचे श्रद्धास्थान असलेले साईबाबांच्या पादुका, मूळ पादुका आज वर्धेला आलेल्या आहेत. हा वर्धेकरांसाठी दुग्ध शर्करा योग आहे. वर्धेतील साई मंदिर हे कायमस्वरूपी सामाजिक उपक्रमात जुळलेले असतात आणि यावेळी या पादुका आल्याने वर्धेकरांमध्ये प्रचंड उत्साह आहे. त्यांचे अगदी बिलकुल वर्धेला शिर्डी अवतरल्यासारखं आम्हाला भासतं आहे. आणि जे जे काही आज वर्धेकर भक्त येतील त्या सर्वांचा इथे आदरातिथ्य होईल, त्यांना प्रसाद दिला जाईल आणि साईबाबांच्या पादुकांचा दर्शनाचा लाभ दिला जाईल. यापूर्वी तीन वेळा साईबाबांच्या पादुका वर्धेला आलेल्या आहेत. योगायोग असा की 1974 मध्ये 15 तारखेला साईबाबांच्या मूळ पादुका वर्धेला आलेल्या होत्या. त्यानंतर तब्बल तब्बल 20 वर्षात, 40 वर्षानंतर पुन्हा वर्धेला साईबाबांच्या पादुका आलेल्या आहेत. प्रशासनाने पूर्ण पादुकांसाठी आवश्यक असलेला सर्व बंदोबस्त दिलेला आहे. प्रशासनही सज्ज आहे. साईबाबा मंदिरा विश्वस्त मंडळाच्या वतीने जे कुठला योगा हे करायला होता पाहिजे होता तो सगळा बंदोबस्त दिलेला आहे. साधारणतः सकाळी 6 वाजता या पादुका येणार होत्या, पण त्या 10-11च्या सुमारास वर्धेत आलेल्या आहेत. वंजारी चौकातून याची शोभायात्रा काढण्यात आलेली आहे. सायंकाळपर्यंत विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून, रक्तदान शिबिराच्या माध्यमातून हा उपक्रम दिवसभर राबवण्यात येणार आहे.